अध्याय बावीसावा कथासार मैनाकिनीची भेट गोरक्षनाथाची संशय निवृत्ती गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर तिलोत्तमा शोकसागरात बुडून गेली असता तेथे उपरिक्ष वसू प्राप्त झाला त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडवला त्यासमयी तो म्हणाला या जगात जे सर्व दिसते ते अशाश्वत व नाशवंत आहे म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहलद्वीपी आता चल बारा वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथच भेटवीन गोरक्षनाथ व मीननाथ हेही समागमे राहतील आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक सिंहलद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करेल त्यावेळेस तेथे विष्णू ब्रह्मदेव शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येतील नवनाथही येतील यास्तव आता शोकाचा त्याग करून विमानारूढ होऊन सिंहलद्वीपात चल तेव्हा ती म्हणाली इंद्र यज्ञ करो अगर न करो पण मच्छिंद्रनाथाची भेट करण्याचे आपण मला वचन द्यावे म्हणजे माझा जीव स्वस्त होईल ते ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करून देण्याबद्दल वचन दिले मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी दैरेभामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसून आपण स्वर्गीय जावयास निघाली मैनाकिनीच्या जाण्याने सर्व स्त्रियात परम दुःख झाले तरी जाताना तिने सर्वांची समजूत काढली व दैर्य भामेस नितीने राज्य चालून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला नंतर मैनाकिनीस विमानात बसून सिंहलद्पास पोहोचवल्यावर उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेला अशा रीतीने मैनाकिनी शापापासून मुक्त झाली इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौड बंगालात आले येताना वाटेत कानिफनाथांचीही गाठ पडली तेव्हा आपल्या गुरुचा शोध या कानिफाने पक्का खानाखुना सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून खांद्यावरून खाली उतरवून कानिफनाथांच्या पाया पडला भेटताना डोळ्यातून अश्रू वाहू लागले मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बद्रीकेदार सोडल्यापासून ते पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्यावेळेपर्यंत सर्व मजकूर निवेदन केला मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले जाण्यापूर्वी जालंदरनाथास राजा गोपीचंदाने सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथांस कळवला घोडाच्या पुरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनिवार्य क्रोध येऊन तो गोपीचंदाच्या नाशास प्रवृत्त झाला नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेळापट्टण येथे येऊन पोहोचले तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली त्यांच्यापाशी शोध करताना कानिफाने काढल्याची गोपीचंदास अमर करवल्याची व मुक्तचंदास राज्यावर बसवल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर महिनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली मग तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यास घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठवले त्या द्वारपालाने जलद जाऊन कोणी एक योगी दोन शिष्यास घेऊन आला आहे असे मैनावतीस सांगितले त्याच्या स्वरूपाचे व लक्षणाचे वर्णन करून हुबेहूब जालंदरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळवले मग प्रधान आदी करून मंडळी समागमी घेऊन मैनावती त्या सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्यांस सुवर्णाच्या चौरंगावर बसून त्यांनी त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृथार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथांची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली त्यासमयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले मी उपरिक्ष वसूचा मुलगा मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात सर्व समर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला त्यांनी जालंदरनाथास उपदेश केला तो जालंदरनाथ माझा धाकटा गुरुबंधू होय त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येत होतो परंतु येथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळाला यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करेन तितकी थोडीच होय तू सार्थक करून घेऊन त्रैलोक्यात सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास कुळे उद्धरलीस धन्य आहेस तू असे नाथाने तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली महाराज हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे कल्पतरू फळ देतो लोखंडाचे सुवर्ण करतो पण त्या दोहोंपेक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय अशा रीतीने मैनावतीने त्याची स्तुती केली आणि पायावर मस्तक ठेवले मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले मच्छिंद्रनाथ तेथे तीन दिवस राहून निघाले पुष्कळ मंडळी त्यास पोचवाव्यास गेली होती हेळापट्टणाहून निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यांच्यासह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रात गेले तेथे तीन रात्री राहून तेथून पुढे निघाले ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गावात गेला त्यावेळी मीननाथ निजला होता तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसवले हो इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून आला तो येताच त्यास मीननाथास दोन अन्नावयास सांगितले मीननाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास घाण वाटली तो मनात म्हणाला संन्यासास हा कशाला हवा होता अशा प्रकारचे बहुतरंग मनात आणून मच्छिंद्रनाथाच्या स्त्री राज्यातल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला त्या रागाच्या आवेशात गोरक्षनाथ मीननाथास घेऊन गे। नदीवर गेला व तेथे एका खडकावर त्यास आपटून त्याचा प्राण घेतला नंतर त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हाडे मास मगरी मासे यांना खावयास टाकून दिली कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी घेऊन सुकत ठेवले त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता तो परत आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारले तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे गोरक्षनाथांनी सांगितले पण यात त्याची बरोबर समजूत पटेना तो पुन्हा पुन्हा मीननाथ कोठे आहे मला दिसत नाही असे म्हणे मग बाहेर नेऊन वाळत घातलेले मीननाथाचे कातडे गोरक्षनाथांना दाखवले तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकर जमिनीवर अंग टाकले तो गडबडा लागला कपाळ फोडून घेऊ लागला एकीकडे रडत असता त्याच्या एक एक गुणांचे वर्णन करी मीननाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षनाथ गुरुजवळ येऊन म्हणाला गुरुराज तुम्ही असे अज्ञानात का शिरता तुम्ही कोण मुलगा कोणाचा आणि असे रडता हे काय विचार करून पहा मेला आहे कोण ना, नाशवंताचा नाश झाला शाश्वताच मरण नाही तुमचा मीननाथ कदापि मरावयाचा नाही शस्त्राने अग्निने वाऱ्याने पाण्याने किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हावयाचा नाही कारण तो शाश्वत आहे असा प्रकार बोलून गोरक्षणात त्याचे सांत्वन करू लागला परंतु ममतेमुळे मच्छिंद्रनाथास रडू आवरेना व विवेकही आवरेना मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीनाथाच्या कातड्यावर टाकताच तो उठून उभा राहिला त्याने उठताच मच्छिंद्रनाथाच्या गळ्याला मिठी मारली त्याने त्या स्फोटाशी धरले त्याचे मुके घेतले व त्याच्याशी लाडीवाळपणाने बोलू लागला मग आनंदाने ते त्या दिवशी तेथेच राहिले दुसऱ्या दिवशी ते, ते पुन्हा मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जिवास सजीव करून सहस्रावधी मीननाथ एका क्षणात तुम्ही निर्माण कराल असे असता रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे तुमचे हे वर्तन पाहून मला आश्चर्य वाटले असे गोरक्षनाथाचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला की त्यास तू कोणत्या हेतुस्तव मारलेस ते, मारले। ते कारण मला सांग तेव्हा तो म्हणाला तुमचा लोक पाहावा यासाठी तुम्ही विरक्त म्हणवता आणि मीननाथावर इतकी माया ममता धरली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहण्यासाठीच मी में मीनाथास मारले पण तुम्ही सुज्ञ असून रडू लागलेत ते कसे हे सांगावे तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला आशा तृष्णा इत्यादिकांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखवले तसेच ज्ञान अज्ञान शाश्वत अशाश्वत हे तुला कळेल की नाही याचा मला संशय होता तो मी या योगाने फेडून घेतला ते भाषण ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप असे गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगून त्याच्या पायावर मस्तक ठेवले ओम चैतन्य गोरक्षनाथाय नम